बघतो काय काय भेटतंय. पाऊस गेलाय तरी बंद करूया. चला, वाजले 11:30. तर आता पाऊस थांबलाय, तर आपण आलो होतो पाण्याच्या टाकीच्या इथे. भारगीची भाजी घेऊन जाऊया. कोणता पक्षी ओरडतोय? कवळी कवळीच पानं घेऊन जातोय. कवळी भाजी मस्त होती. ही जून झाली, ही बघताय ना पानं, ही जून झाली आता भाजी. कोणीतरी बघा हे खुटून दिले, आता हे मी खुटले. भारगीची भाजी भेटले, जी भेटेल ते आपण घेऊन जाऊया घरी. पाऊस नाही पण ऊन भरपूर पडलंय. बघा एवढी भाजी भेटली, भारगीची भाजी. तुम्हाला ही बघा करवंद आहेत अजून दिसतात. ऊन पण भरपूर पडले. पाऊस आता नाही पण आपल्याला बघा भाजी शोधता शोधता आपल्याला बघा काय दिसले, कोणती तरी फळं आहेत. ही बघा, थांबा दाखवतो तुम्हाला.
ही बघा फळं कोणते माहिती नाही, कमेंटमध्ये सांगा कोणाला माहीत असतील तर कोणती फळं आहेत ही. बघा कशी आहेत, कौंडल असतात ना तसे आहेत. कोणतीही फळं असतील रानटी फळं, मला सुद्धा नाही माहिती. तुम्हाला माहिती असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा हा फळाचं नाव काय आहे ते. पण कातलावरनं पावसाली सावकाश जायचं, नाहीतर टिटुरे ओरडते मला बघून. टिटुरे कशा माणसाला बघितल्यावरती ना कोणत्याही प्राण्याला वगैरे तर त्या लगेच ओरडतात, म्हणजे ते इशारा देतात कोणतरी आहे ते. बघा आवाज येतोय का? समजून जायचं, तिचा आवाज ऐकला का समजायचं कोणतरी आहे इथे. बघा हलबी का आपल्याला भेटली नाही, नशिबामध्ये नाही वाटतं हलबी. ही बघा, तर थोडीफार भारगीची भाजी भेटली आपल्याला. तर बघू हलबी भेटतायत का नाही, तर आपण घरी जाऊया. वाजलेत पण आता 12, दुपारचे 12 वाजलेत आणि पाऊस आता थांबलाय. पावसाने आता थोडी विश्रांती घेतली. तर आता ऊन पडत होतं, आता बघा ऊन गेलं, म्हणजे आता पाऊस येण्याची शक्यता आहे. पूर्ण कातल आहे बघा, पूर्ण कातल. पाऊस पण धरला आहे. आदनीची फळं खाऊन घेतो. ही बघा भरपूर खाल्ली आदनीची फळं. ही बघा ही अशी आदनीची फळं आहेत, भरपूर खाल्ली, जास्त खायत नाही, नाहीतर पोट खराब होईल. पाऊस आलाय आता, थांबला होता थोडा अर्धा तास, आता आलाय परत. सगळे गेले, उलागले आंबे. पाऊस आलाय, पाऊस जोरदार आलाय. हा बघा आला आणि लगेच गेला. येतो जोरात येतो, मोठीच सर येते.
पहिल्यातले लोक आहेत ना, शाळेमध्ये वगैरे व्हाळला जाण्यासाठी ना इकडनं चालत जायचे. हे बघा, इथे खाली उतरायचं, मग ती रस्त्याला लागते सरळ, मग कसं जायचं व्हाळला. पाऊस सुद्धा खूप मोठा आलाय आणि असाच पाऊस पडत राहिला तर अळंबी रुजतील लवकर. पाऊस खूप सडकतोय, बापरे, भिजवणारा वाटतोय. सुका होतो आणि पावसातून कसे कपडे नाही सुकत. वारा आणि पाऊस आहे, तिकडनं पाऊस येतोय ह्या साईडला. जायचं होतं आता घरी, इतक्यात आला मोठा पाऊस. आला जोरात, कातलाला पाणी आले. येतो तर मोठाच येतो. पावसातून एकच वांदा आहे, कपडा नाही सुकत लवकर, दुसरं काय नाही. चुलीवरती ठेवलं ना तर लवकर सुकतात, वरती ढगावरती रशी बांधायची आणि टाकायची कुठं. पण कपड्यांचा थोडा वास येतो, कपडेच लवकर सुकतात. लाल चामटा दाखवतो तुम्हाला, लाल चामटा तो बघितलाय मी. तर लाल चामटे सुद्धा बाहेर येतील. या दगडीखाली लपलाय. हा बघा लाल चामटा, हा बघा, दिसला काय? हा बघा लाल चामटा. खूप चाप्टर असतो, हुशार असतो खूप. तो बघा पळाला कसा. पावसातून ना गुरांवरच्या त्या मासक्या असतात ना, त्या जाम चावतात, लय बेकार आहे. बघा छत्रीच्या आतमध्ये बघा ह्या बघा, ह्या चावतात जाम, मच्छरपेक्षा पण खतरनाक चावतात. मगाशी आपण आलो ना तेव्हा पाणी नव्हतं ना इकडे बघा, म्हणजे एवढा मोठा पाऊस आला. हा बघा छोटासा धबधबा. भारगीची भाजी थोडी भेटली, जाऊया आता घरी. आणि वाजलेत आता 12:30. पाऊस पण खूप मोठा आला.
तर एवढी भाजी भेटली. हे बघा, ही कवळी कवळी आणली मी, कमी आणले पण कवळी पानं आणलीत. हे बघा.